छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
इगतपुरी तालुक्यातील घोटी सिन्नर महामार्गावरील उंबरकोण फाट्याजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये चार जण जागीच ठार झाले. मोटारसायकल आणि चारचाकी वाहनाचा हा अपघात झाला असून शुक्रवारी दुपारी हा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये चार जणांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमध्ये गंभीर जखमी मेघा शिंदे, साहिल शिंदे, भूमिका वावरे यांना एस एम बी टी रुग्णालयात पाठवण्यात आले, तर मृत झालेल्या व्यक्तींना घोटी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या अपघातात मोटारसायकलवरील ऋषिकेश तुळशीराम आगिवले वयवर्ष बावीस, टिलू सोमनाथ आगिलवे वयवर्ष चोवीस, पिंटू राजेंद्र आगिवले वयवर्ष एकवीस, राहणार भावली खुर्द, तालुका इगतपुरी हे जागीच ठार झाले. तर स्विफ्ट गाडीमधील वैष्णवी काशीद ही देखील या अपघातामध्ये ठार झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की घोटी सिन्नर रस्त्यावरील उंबरकोणजवळ एका पिकअपने स्विफ्ट कार एम एच पंधरा ई बी शहात्तर सत्तावन्नला हूल दिल्यामुळे कार जागीच रस्त्यावर आडवी झाली. त्याचवेळी भरधाव वेगाने समोरून ट्रिपल सीट येणारी पल्सर मोटारसायकल एम एच पंधरा एफ झेड अठ्ठ्याहत्तर पंच्याऐंशी थेट या कारवर आदळल्यामुळे मोटारसायकलवरील तिघे जण जागीच ठार झाले. तर कारमधील एस एम बी टी हॉस्पिटलमधील विद्यार्थिनी वैष्णवी बाळासाहेब काशीद ही सुद्धा अपघातामध्ये ठार झाली आहे. या अपघातातील दोन जखमी महिलांना घोटी येथील सह्याद्री हॉस्पिटलला दाखल करण्यात आले. अपघातस्थळी रुग्णवाहिका चालक मुजफ्फर रंगरेज आणि रुग्णवाहिका चालक नंदू जाधव यांनी धाव घेऊन जखमींना तातडीने घोटी येथील रुग्णालयामध्ये दाखल केल्यामुळे त्यांचे प्राण वाचलेत. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे, पोलीस हवालदार नितीन कटारे, परीक्षित इंगळे, केशव बस्ते, सागर सौंदांगर, बाळू डहाळे आदी करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.